हे बघ आम्हाला काय कसली भूक लागली.
ते त्यांनी बघितल्या दोन लेडीज आतमध्ये बसल्यात फ्रँकलिनच्या.
Burger King बुर्गीर
बुरगीर.
अरे दृष्ट काढते बाबा.
आपले माऊ दृष्ट काढते
हम्म
आणि कसा बसलाय बघ तो शांत.
अरे बाबा, कोणाची काय लागली असेल बाबा, निघून जाऊ दे.
अरे बापले.
वा, असं रोजच करतोस काय? का आज आम्ही आलोय म्हणून दाखवतोस?
रोज करतो भाई.
रोज? बाप रे, असा नवरा पाहिजे ना, रोज काम करतो तुझा.
रोज करतो, खरंच रोज करतो.
मी तर नाश्ता बनवते, चपाती बनवते, तर तो टॉयलेट साफ करणार, टिपॉय साफ करणार.
Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel. So खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या jagnik या चॅनलवर. सो आता आम्ही मस्त रेडी झालेत आणि आता चाललोय आता बाहेर. तुम्ही कुठे चाललाय?
क्षण कुठे चाललोय आपण उन्हामध्ये, पावसाळ्यामध्ये उन्हामध्ये कुठे फिरायला चाललोय?
<laughs> पावसाळा सुरू झालेला आहे आणि खूप आज कडक ऊन पडलेलं आहे आणि दुपारची वेळ आहे, मे बी साडेतीन वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय बाहेर, कुठे ते माहीत नाही. माहित हर्षालीने फोन केला
सकाळी सकाळी फोन आला होता की आपल्याला दुपारी जायचं आहे, म्हणजे ठीक आहे जाऊया.
आणि मस्त लवकर आटपले. आमचं पिल्लू पण झोपलेला, आता तो उठला. आता आम्ही रेडी झालो, आता आम्ही चाललोय, है ना पिल्लू?
चला.
सो कुठे जाणार आहे ते तुम्ही ब्लॉग मध्ये बघायला. सो चला मग तुम्ही पण आमच्यासोबत.
सो आता आम्ही आलो, आमच्या मित्रमैत्रिणींना भेटलो, आता गाडीत बसलोय. आणि कुणाल कुठे जायचंय रे आपल्याला?
Welcome back guys. आता आम्ही चाललोय खारघरला.
कशाला?
खारघरला आम्हाला रेंटसाठी फ्लॅट बघायला चाललोय.
आणि आता जिथे राहतोस तो
तो शिफ्ट करायचा आहे
का रे बाबा?
तिकडे. आता मजा नाही येत आहे, मार्केट वगैरे सगळं लांब आहे, त्यामुळे विचार केला खारघरमध्ये जाऊया. रायगड डिस्ट्रिक्ट पासून navimumbai ला जाऊया आपण.
तू स्वतःहून चाललास की बायको बोलली जाऊया?
नाही, स्वतःहून चाललोय.
स्वतःहून चाललास का? म्हटलं बायको बिकोनी काय जबरदस्ती केली, इकडे कंटाळा आला तिकडे जाऊया.
नाही नाही, स्वतःहून चाललोय, स्वतःहून चाललोय.
तुम्ही बायकांच्याच मागे लागा.
सो आता आम्ही चाललोय फ्लॅट बघायला खारघरला. ऑलमोस्ट आम्ही पोचत आलोय. ब्रोकरलाही फोन केलाय, तो तिकडे येणार आहे.
आणि आणि एक चार चार दिवसामध्ये यांची गाडी येऊन जाईल, चार दिवसामध्ये.
चार दिवसात आमची गाडी येईल.
आणि आज दोन दोन ड्रायव्हर गेले होते इथे, कशाला रे, ट्रेनिंग स्कूलला गेले होते.
मोठं ट्रेनिंग स्कूलला.
आता अजून दोन ड्रायव्हर वाढलेले आहेत, टेन्शनच नाही.
येस, मग
जर गावाला जर जायचं झालं इथून अलिबागला, अलिबागला म्हणजे चौलला, तर पेण पर्यंत एक ड्रायव्हर, तिथून अलिबागला दुसरा ड्रायव्हर आणि तीन ड्रायव्हर, टेन्शन नाही.
येस, अलिबाग पर्यंत एक ड्रायव्हर आणि चौल पर्यंत एक ड्रायव्हर.
तिसरा ड्रायव्हर दाखव रे, तिसरा ड्रायव्हर दाखव.
पाठी बसला,
हा आमचा हा आमचा तिसरा ड्रायव्हर, नो टेन्शन.
अंडर प्रोसेस आहे. हा, सो आता आम्ही निघालोय. आता आम्ही खारघरला पोहोचू दहा मिनिटात, मग तिकडे कंटिन्यू करतो.
पुढे काय करू ते बघत राहता. मागत सो आता आम्ही पहिले आलो हॉस्पिटलमध्ये, नंतर जाणार आहोत रूम बघायला. हॉस्पिटलला कोणा कोणाला घेऊन आलोय?
हर्षालीला अचानक पोटात दुखायला लागलं
पोटात दुखायला लागला अचानक आणि उलटी वगैरे व्हायला लागली आणि थोडं बेकार बेकार वाटायला लागला.
<laughs>
आणि खारघरला चाललो होतो आपण, तर विचार केला की खारघरला डॉक्टर हॉस्पिटल चांगलं आहे, मदरहूड हॉस्पिटल सगळ्यात बेस्ट हॉस्पिटल.
रूम बघायला मग आलो इथे, चेकअप केलं थोडं.
सो आम्ही थोडं चेकअपसाठी, काय पण ही दोघं बोलतायत हा, काय नाही, आम्ही चेकअपसाठी आलेलो हर्षालीला घेऊन इथे हॉस्पिटलला.
डॉक्टर बोलते ओके आहे. डॉक्टर बोलते ओके आहे, फक्त सर्दी जास्त झालेली म्हणून शेंबूड पडत होता नाकातून.
आणि आता हा
आता it's okay.
श्रीयू, श्रीयू कुठे आलास?
मी आलो फिरायला आलो.
हॉस्पिटलमध्ये आम्ही आलो आणि तिथल्या स्टाफनी पिल्लूला घेतलं आणि श्रियांची मजा बघा किती त्यांच्यामध्ये खेळतोय तो, आमच्याकडे बघत सुद्धा नाहीये, एवढं त्यांच्यासोबत खेळतोय.
गाडी
कसं खेळतोय याला वाटतं जसं याच्या मैत्रिणीचा एक friends भेटले असं.
दीदी जवळ आहे, दीदी जवळ.
दीदी वाटते दीदी.
हा, हे मावशी इकडे बसले, मामा इकडे आहे आणि हा दीदी जवळ आहे.
तिच्याकडे पण येत नाही बघ.
हा यायला तयार नाही तो, तिच्याकडेच राहिलाय.
मावशी जवळ पण येत नाही ना, दीदी जवळ गेलाय तो.
हो आमच्याकडे पण येत नाही,
श्रियान, ए श्रियान कोणाजवळ गेलास?
त्याला मजा वाटते. चला आपण जाऊया, चला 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 लवकर.
चला आपण जाऊया लवकर.
नाही येत तो. दीदी आवडली. ए पिल्लू, दीदी सोबत खेळतोय.
कसं मरीज झालाय बघ तो, बघ पेशंट झालाय पेशंट.
तो आता आम्ही आलोत हॉस्पिटल मधून, आता चाललोय रूम बघायला ना.
आता चाललो रूम बघायला.
आणि पेशंट होती हर्षाली आणि पेशंट झाला श्रियान.
श्रियानला थोडा
बघा आमचं ब्लड घेतलं बाबा.
श्रियानला थोडा ताप आलाय.
आता पार्लेजी बिस्किट खाऊया, ग्लुकोजचा ब्लड वाढेल
<laughs>
चहामध्ये खाऊया.
लवकर लवकर.
हा
आणि पेशंट झाला श्रियान. श्रियू अरे काय त्या स्टाफ सोबत खेळतोय, आई बाप पण नको त्याला,
मम्मी पप्पा
आम्हाला ओळखत हे लाल काय डोक्याला निकेश, हे काय
आमच्याकडे यायला तयार नाही तो. ए गोंदू, ए
लाल?
लाल आहे ना ते बेसन.
गोंदू,
नर्स आवडली, नर्स आवडली तुला,
चल भाई, हे ऊन लागायला लागलं. चल
सगळ्यांसोबत खेळतोय.
नर्स आवडली.
दीदी दीदी बरोबर कसा राहिला होता, आम्हाला ओळखत पण नाही.
घ्यायचं त्या नर्स दीदीला घरी, नर्स दीदीला घ्यायचं घरी.
चला चला ऊन लागते, मामा गेला, मामाला ऊन लागलं, <laughs> मामाला एसी चालू करा.
आवाज
<laughs>
मामाचा बाबू पण असंच होणार आहे.
मामाला हे बा आम्हाला काय कसली भूक लागली बा.
ये
हे बघ, हे दाखव, ताज दाखव पहिल्यांदा
आत आते आते
ताज दाखव.
बर्गर किंगची क्रीम झाली बाबू, ते काय
पोरासाठी, पोरासाठी आणलेत की आम्हाला दोघींना.
तुम्हाला. हे बघ, ते त्यांनी बघितल्या दोन लेडीज आतमध्ये बसल्यात फ्रँकलिनच्या, दोन
बर्गर किंग
निकेश काय पण,
त्यांनी
हे बसलेले आहेत,
निकेश फ्रँकलिनच नाही.
क्राऊन दिलाय बर्गर किंग.
दोन मिसवळ बसल्यात, त्यांना ताज दिलेत त्यांनी.
ये निकेश, ये आते अंदर.
बुरगीर
बुरगीर.
निकेश, आठवते का आपण घातलेलं हे?
हे घे, हे तुला, हे तुला.
निकेश, आठवते तुला हे?
हा काय फ्रँकफिन ना?
फ्रँकफिन नाही,
अरे येऊन
हा काय
नुसतं फ्रँकफिन फ्रँकफिन काय तुझं चाललंय?
जाऊन त्या फ्रँकफिन वर येऊ नकोस हा निकेश.
अरे हे हे आपण घातलेलं बसलेलो आठव.
माहिती आहे, माहिती आहे, मी पण घातलेला आहे बघ.
बाबू, ती आईस्क्रीम कुठली आणली?
काय रूम बघता बघता कुठला वेळ झाला हा?
रूम काय आज बघायचा हे मूड ना आमचा.
आणि त्या दिवशी रूम बघायचं मुहूर्त येईल ना, आणि त्या दिवशी निकेशच नसणार आहे.
हा, आणि आता ए
ना अजून मी दहा दिवस आहे, दहा
काय
हॉस्पिटल मधनं निघाला आणि हर्षाली बोलते, हर्षाली कसली जाऊ तुटली, बर्गर खायचंय बर्गर किंग मधला.
दिवस आहे.
बर्गर किंग मध्ये ना.
आणि आलो इथे आणि ही दोघं मस्त घेऊन आलेली आहेत.
पण ते काय असं चुकीचं धरू नका,
काय काय
आता परत कामोठ्यात जाऊन वडापाव खायचा
चुकीचं धरू
असं काय
आम्हाला.
नका.
वेगळं काय नाही आहे,
आम्हाला फक्त भूक लागली म्हणून
पकडलं.
भूक लागले म्हणून.
खायचंय.
वडापाव, त्याच्यानंतर त्याच्यानंतर
भाजी पाव, पाव भाजी.
भजी, पावभाजी.
पावभाजी, रात्रीचा पावभाजीचा बेत आहे.
बिचारा.
सो फिरून फिरून दमलो, आता पोहोचलो आम्ही मैत्रिणीच्या घरी. आज आहे अंगारकी आणि इथे पूजा चालू आहे. नवऱ्याच्या पाया पडलंस काय?
पण
पडलंस ना? आमच्या समोर नाही पडलंस? हा,
आपल्यासमोर
असं काय नाही, तिकडे होता म्हणून तिकडे जाऊन पडले.
आमच्या समोर. मग मस्त संध्याकाळ झाली, रात्र म्हणजे थोडीशी रात्र झाली आणि हो मस्त पसायदान चालू आहे इथे. हम्म
हे दाखवू
नाही ते कळत आता फ्लॅट सिस्टीम मध्ये कपड्यांचे, पावसाळ्यामध्ये कपड्यांचे प्रॉब्लेमच
पावसाळा चालू आहे.
प्रॉब्लेम होतात ना,
असतात, त्याच्यामुळे काय ते ऍडजस्ट करावं लागतं.
ऍडजस्ट करावं लागतं.
आणि तुझा पोरगा
हा, आणि आमचं श्रियान बघा मस्त इकडे इकडे दादा लोक खेळतात ना खाली, हे इकडे खेळतात ना दादा लोक खाली, त्यांना बघतोय.
ए ए ए शी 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 ते माचीस गाडी पण ए बाबू ए ए ए
हा श्रियान, ए आमच्या बाबूची दृष्ट नाही काढली, बरेच दिवस झाले दृष्ट काढून, त्याच्यामुळे
जेव्हा बाबू आजारी पडलेला तेव्हाच आपण दृष्ट काढलेली घरी, त्याच्यावर काढलीच नाही.
हा आता आम्ही मावशी घरचे, हा आणि ती मागे लागली की दृष्ट काढूया, दृष्ट काढूया.
आणि आता आम्ही माऊकडे आलोय. मग बाबू आता माऊ दृष्ट काढते श्रीची.
आता माऊ दृष्ट काढते, आता माऊ येते दृष्ट काढायला. अरे बापरे, माऊ ती बघ आली, ती बघ माऊ आली, दृष्ट काढते बाबा.
माऊ आवाज दे माऊला. आले बापले, माऊ दृष्ट काढते.
हम्म
आणि कसा बसलाय बघ तो शांत.
अरे बाबा, कोण कोणाची काय लागली असेल बाबा, निघून जाऊ दे.
आले बापले, आले बापले, हसला माझे सोनू कसे बसलाय.
आमची दृष्ट काढलेली आहे. सो आमची दृष्ट काढून झालेली आहे आणि इकडे ही पावभाजीची तयारी चालू झालेली आहे. हे काय काय टाकलंस?
आज संतोषची स्पेशल पावभाजी.
ओ हा काय बटर आहे की कांदा? हे बटाटा आहे, पोटॅटो.
पोटॅटो.
ओ हो. आणि
दिक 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 दिक.
श्रियान
हा खायसाठी कांदा एवढा खायला पण हवाय ना.
हाय हाय.
खायला पण कांदा ह्याच्यामध्येच हसबंड.
हसबंड काय हेल्प, ए नवऱ्याने काय हेल्प केली का?
काम करतोय ना मी, काम
आता
अजिबात नाही.
करतोय.
ह्या मावशीचा नवरा आता हे बनवणार आहे काय?
स्मॅश करणार
स्मॅश करून देणार आहे.
हा हा, मग ते चल पटकन करू द्या.
ऍज युजल.
आणि बघा आवडता गाणं लागलेलं आहे. एकदाच त्यांना फक्त लिंक दिली की हा गाणं मला थोडंसं आवडलेला आणि हा बघा चालू झाला इकडे.
मनोरला सारखं
या
सॉरी, चुकलाय मी.
राहून राहून
अरे तो ब्लॉग करताय, हे काय
व्हिडिओ दाखवते तू.
तर बायकोला बायकोला थोडीशी हेल्प चालू आहे.
श्रेयान
हे मॅश करायला बसलाय मस्त. वा, असं रोजचं करतोस काय? का आज आम्ही आलोय म्हणून दाखवतोस रोज?
रोज करतो भाई,
बाप रे, असा नवरा पाहिजे ना,
रोज करायला लागतो.
असा नवरा पाहिजे ना, रोज काम करतो तुझा.
रोज करतो, खरंच रोज करतो.
करतोच निकेश तो. आम्ही अमावस्या पौर्णिमेला.
ओके ओके ओके, ठीक आहे. आता आम्ही पण सुरुवात करू.
मी तर नाश्ता बनवते, चपाती बनवते, तर तो टॉयलेट साफ करणार, टिपॉय साफ करणार, मिरर साफ करणार, हा
वा,
मग बघ, हा बोलला जा तिथे घाण पडले काढ जा काढ जा.
आतलं ब्लँकेट फोल्ड करणार, सगळं
असा नवरा जन्मोजन्मी मिळावा ना.
हजारो जन्मी मिळावं.
ओके. आणि मन्नरचं गाणी बघा श्रियान कसा बघतो एकदम आवडीने. हा श्रियान, मन्नरचं गाणं आवडलं तुला? हा,
फायनली डन झालं.
सो रेडी पावभाजी आमची कधीपासून ह्यांची पावभाजी चालू आहे. एवढी भूक लागली, एवढी भूक लागली, साडे दहा वाजले अजून पावभाजी होते. हम्म आपल्याला बटर नसतं टाकलंच तरी पण चालला असता, एवढी भूक लागलेली आहे.
मस्त बटर पडलाय.
हम्म
येते का स्मेल? छान येतोय काय?
आलाय थोडा थोडा. माझे नाक भरलेले आहेत ना म्हणून मला काही कळत नाही.
का
हम्म मस्त झालेली आहे ना?
काय नितेश बोलायचं?
दिसते छान, स्मेल पण छान येते, फक्त टेस्ट करायची बाकी आहे.
हा, ते बोलतात ना तळे राखी पाणी चाकी, मग तुम्ही चाखून बघितलंच नाही काय?
नाही नाही नाही, आम्ही नाही का.
एक्झॅक्टली. आम्ही आम्हाला चाखायची सवय नाहीये.
नाही ना?
हा
ठीक आहे, मग आता खाऊन बघूया कशी झालेली आहे ती.
हा, ते तुम्ही कॉम्प्लिमेंट द्या.
भावा भावांना दाखव जा.
ओके ओके, ठीक आहे. भाऊ भावांना हाक मारतो. भाव भावांना चला, अरे चला, आपली रेडी झाली पावभाजी.
कुठे ब्लॉक करतोय की काय?
हा हो, भाऊ भावा चला, रेडी झाली.
चल.
वाजलेत मस्त रात्रीचे बारा वाजून दहा मिनिट आणि आता आम्ही चाललोय घरी.
पावसाचं आता खूप आहे.
पावभाजी वगैरे मस्त झालेली.
फुल टाईट झाला पोट पावभाजी खाऊन. एकदम मटणासारखी बनवली ती पावभाजी, मटणाची टेस्ट होती.
सो चलो, आमचं कार्टून झोपले.
चलो ब्रो,
बाय बाय.
<laughs> त्याला आपल्यामुळे लेट, बिचारा झोपला असता.
त्याला झोपायला लागतं, आमच्यामुळे राहिलं त्याचं झोपणं.
<laughs> चलो. सो आता आम्ही चाललोय आमच्या घरी. हम्म, थांबा. सव्वा बारा झालेत आता. आम्हाला सोडायला आले खाली आणि आमचं कार्टून झोपलेलं आहे आणि बिचाराचं लॉग इन झालं. काय बंद केला?
नाही, ब्रेक टाइम टाकून आलो.
चालू आहे. हा, आणि आलाय आम्हाला सोडवायला खाली. सो आता आम्ही चालू आणि आजचा दिवस आम्ही मस्त स्पेंड केला आणि रात्री पावभाजी खाऊ.
पावभाजी मस्त मटणासारखी झाली होती, एक नंबर. कुक बघा, तुम्हाला जर पाहिजे असतील ऑर्डर तर नको, आता नको आहेत.
काय रे,
ऑर्डर स्वीकारली जात नाही.
नाही ना?
नाही, फक्त फक्त फ्रेंड्ससाठी आणि घरच्यांसाठी बस.
ओके, फक्त फक्त आपल्यासाठी, फॅमिलीसाठी. ओके, friends आणि फॅमिली. Okay okay.
So भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन आणि good Night.
bye.
Good night.